मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे सहजतेने धडधडत रहावे आपले हृदय. काय ते बघूया. हृदय रुग्णांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. मुलांपासून वृद्धांपर्यंत सारे वर्ग याच्या तडाख्यात सापडत आहेत. थोडीशी दक्षता बाळगली तर हृदय नेटके राहू शकते. कसे ते बघूया. ब्लड प्रेशरने सुरू होणारे कित्येक आजार हृदयाला आपली शिकार करतात. वृद्धांचा समजला जाणारा हा आजार आज तरुणांसह मुलांनाही आपल्या तावडीत घेत आहे. ही वेळ येऊ नये म्हणून सोपे पर्यायी आपल्याकडे आहेत. खाणेपिणे, जीवनशैली आणि योग. काय ते बघूया. खूप काम करते हृदय. एका प्रौढ व्यक्तीचे हृदय एका मिनिटात बहात्तर वेळा धडकते, धडधडते. अर्थात एका दिवसात एक कोटी तीन लाख सहाशे ऐंशी वेळा ते रोज आणि रोज आठ हजार एकशे त्र्याण्णव लिटर रक्त पंप करते. बापरे! जर हे आपण कामात बदलले तर दर चोवीस तासात नऊशे सात किलोग्रॅम वजन एक्केचाळीस फूट उंचीवर नेण्याएवढे काम हृदयाला करावे लागते. बापरे! जगातील बावीस टक्के लोक ब्लड प्रेशरने ग्रस्त आहेत. हृदयासंबंधित सर्व आजारांची सुरुवात ब्लड प्रेशर जास्त राहिल्यामुळे होत असते. हार्ट अटॅक आणि स्ट्रोकसारखे अनेक परिणामही पाहायला मिळतात. शरीरातील कोलेस्ट्रॉल हे एक मुख्य कारण असते जे जे हृदय आजारात बदलते. खाणेपिणे आणि जीवनशैली आपल्या अनेक गोष्टीवर अवलंबून असते. पण योग कोणी करू शकतो पण योग कोणीही करू शकतो. आज योगाद्वारे स्वतःला फिट राखणारे खूप आहेत. योग देशातच नव्हे तर परदेशातही लोकप्रिय आहे. अनेक कार्डिओलॉजिस्टचेही मत आहे की योगाद्वारे त्यांचे रुग्ण लवकर बरे झाले आहेत आणि हृदयाच्या तक्रारी कमी होत आहेत. Very good. कदाचित यामुळे देशात अनेक मोठ्या रुग्णालयामध्ये योग सेंटरही बनवण्यात आली आहेत.
योगा अंतर्गत आसन, मेडिटेशन आणि प्राणायाम आज जीवनशैलीचा भाग बनले बनले आपल्यासाठी अत्यंत आवश्यक झाले आहे. Very good. हे उत्तम जीवन जगण्याचे सोपे आणि सुलभ, स्वस्त आणि सुलभ साधने झालेले आहे. योग संपूर्ण शरीरासह हृदयही नेटके राखण्यास उत्तम उपाय आहे. योगाने रक्तात ऑक्सिजनचे प्रमाण वाढल्यामुळे तणाव आपल्याकडे फिरकत नाही. तणाव त्या प्रमुख कारणापैकी एक आहे ज्यामुळे हृदय आजार सामान्यतः ज्यामुळे हृदय आजार सामान्यतः जन्म घेतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.